नमस्कार, तर आज आपण बनवूयात rakshabandhan स्पेशल महाराष्ट्रीयन पद्धतीची सिंपल आणि रुचकर अशी veg थाली. सुरुवातीला तर आपण अळूवड्या बनवणार आहोत. तर मी इथे बेसन घेतलं आहे, एक सात आठ चमचे बेसन घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालायची, अर्धा चमचा हळद, दोन चमचे मालवणी मसाला, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे सफेद तीळ आणि चिंचेचं पाणी घालून घेतलं आहे. आता आपल्याला हे सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये दोन तीन चमचे तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. माझ्याकडे संपलेलं होतं त्याच्यामुळे मी घातलेलं नाही आहे. तांदळाच्या पिठामुळे अळूवड्या चांगल्या कुरकुरीत होतील. हे पीठ अगदी सैलसर भिजवून घ्यायचं, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळही नाही. आपल्याला पानांना व्यवस्थित लावता येईल या पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एवढं असं हे पातळ असायला हवं, म्हणजे आपल्याला पानांना व्यवस्थित लावता येईल. चवीप्रमाणे मीठ घालायचं. परत एकदा मिक्स करून पानांना लावून घ्यायचं. मी पानांच्या शिरा काढून पानं स्वच्छ धुवून पुसून घेतलेली होती. पानांना सगळीकडे व्यवस्थित असं पातळसर सगळीकडे लावून घ्यायचं, एकसारखं सगळीकडे पीठ लावून घ्यायचं आणि त्यानंतर पानांची घडी घालायची. घडी घालताना सुद्धा आतमध्ये वरवरती थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं. श्रावण महिन्यामध्ये आपण अळूवड्या बऱ्यापैकी बनवतो, कारण ह्या महिन्यात अळूवडीची पानं जास्त प्रमाणात मिळतात आणि बाजारात जास्त प्रमाणात ही पानं येतात. अळूवड्यामध्ये कट करून घेतल्यात आणि कुकरच्या भांड्यामध्ये ह्या वाफवून घ्यायच्या आहेत. तुरीची आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतले, पाणी घालून त्याच्यामध्ये एक टोमॅटो आणि मिरची घालून घेतले. डाळ आणि अळूवड्या कुकरला लावून घ्यायच्या. मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे आपली डाळही परफेक्ट शिजेल आणि अळूवड्यासुद्धा छान उकडतात. आता आपण बनवूयात पनीर टिक्का मसाला. त्याच्यासाठी मी इथे दोन कांदे, दोन शिमला मिरची आणि पाव किलो पनीर चिरून घेतले. एक वाटी दही, एक चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालून घेतले. त्यानंतर मसाले घातले. दोन चमचे मालवणी मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, चवीप्रमाणे मीठ घालून हे भाज्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर दोन चमचे तेल घालायचं, परत एकदा मिक्स करायचं आणि फ्राय पॅनमध्ये घालून भाज्या छान अशा रोस्ट करून घ्यायच्या. तर मी आता इथे फ्राय पॅनमध्ये या भाज्या सर्व घालून घेते. आठ ते दहा मिनटं या भाज्या आपल्याला चांगल्या रोस्ट करून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्या रोस्ट होत आहेत तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की मी ते दोन कांदे चिरून घेतलेत, तर कांदा तेलामध्ये घालून घ्यायचा आणि छान थोडासा तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण एक वाटण तयार करूयात. दोन टोमॅटो आणि सात आठ काजू घेतलेत, ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. भाज्यासुद्धा मध्ये छान परतून घ्यायच्या. कांदा चांगला लालसर झाला आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. त्यानंतर मसाले चांगले परतून घ्यायचे आणि तयार केलेली टोमॅटो आणि काजूची पेस्ट घालून घ्यायची. थोडंसं पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक दोन मिनटं झाकण ठेवायचं. दोन मिनटानंतर झाकण काढायचं, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि भाज्या घालून घ्यायच्या. भाज्या घातल्यानंतर परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्याला प्रश्न पडतो की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर हे आपले व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि जास्तीत जास्त लाईक शेअर करा. भाजीमध्ये थोडं पाणी घालायचं आणि दोन तीन मिनटं छान उकळी येऊन द्यायची. त्यानंतर कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी घातल्यानंतर एखादा मिनटं उकळी येऊ द्यायची. त्यानंतर मी दोन चमचे स्मोकवालं तेल घालून घेतले. हे स्मोकचं तेल मी कसं बनवलं त्याचा जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे तुम्हाला वेगळा स्मोक द्यायची गरज नाही आहे. भाजीसुद्धा बनलेली आहे, तर मी गॅस बंद केला. त्यानंतर आता आपण बनवणार आहोत शेवग्याची भाजी. शेवग्याच्या पानांमध्ये मी मीठ घालून घेतलं आहे आणि ते पानांना व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्यानंतर पाणी घालून भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. फ्रायपॅनमध्ये तेल घालून चिरलेला लसूण आणि मिरची घालून घेतलं आहे. मिरची आणि लसूण चांगली लालसर झाली की त्याच्यामध्ये एक चिरलेला कांदा घालायचा. कांदासुद्धा थोडासा तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. शेवग्याच्या भाजीचे खूपच फायदे आहेत. आपल्या शरीरासाठी ही भाजी खूपच उपयोगी आहे. तर आपण जेवणामध्ये कधी ना कधी ही भाजी बनवायची. भाजी स्वच्छ धुवून पिळून घ्यायची आणि मग फोडणीमध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित परतायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं. परत एकदा परतून घ्यायची. गॅस स्लो करायचा आणि पाच ते सहा मिनटं झाकण ठेवून शिजू द्यायची. नंतर झाकण काढायचं. वरून ओलं खोबरं घालायचं. दोन ते तीन चमचे ओलं खोबरं घातलं आहे, तेही छान परतून घ्यायचं. एक दोन मिनटं परत शिजू द्यायची आणि मग गॅस बंद करायचं. कुकरमध्ये डाळ आणि आपल्या अळूवड्यासुद्धा छान वाफलेल्या आहेत, तर काढून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम करून अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, चिरलेली मिरची आणि लसूण घालून घ्यायचे. थोडं हिंग घालायचं. फोडणी छान तडतडली की त्याच्यामध्ये शिजलेली डाळ घालून घ्यायची आणि आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं, हळद घालायची, दोन चमचे ओलं खोबरं घालून घ्यायचं. सर्व मिक्स करायचं आणि एक ते दोन उकळी आली की गॅस बंद करायचा, म्हणजे ही आपली डाळ बनून तयार होईल. डाळीला छान अशी उकळी आलेली आहे, तर मी गॅस बंद करते आणि वरती झाकण ठेवते. आता आपण बनवूयात तांदळाची खीर. तर कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेतले आणि चार चमचे तांदूळ मी चार ते पाच तास भिजत घालून ठेवलेले होते. हे तांदूळ तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे. एक दोन तीन मिनटं तांदूळ परतायचे आणि मग ते काढायचे. तांदूळ आधी तुपामध्ये परतूनच घ्यायचे. डायरेक्ट ते आपण टाकले तर खीर चिकट होऊ शकते आणि असे आपण तांदूळ परतून घेतले तर खीर अगदी मोकळी, सुटसुटीत आणि छान बनते आणि खिरीला चवसुद्धा अप्रतिम येते. तांदूळ काढल्यानंतर त्याच कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध घालून घेतले. थोडं केसर घालायचं आणि हे दूध चांगलं उकळू द्यायचं. तांदूळ मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आणि मग ते दुधामध्ये घालायचे. दुधामध्ये घातल्यानंतर पाच सहा मिनटं उकळी येऊ द्यायचे. हे आपले तांदूळ छान शिजलेले आहेत. वरून ड्रायफ्रूट्स घालायचे. मी काजू आणि बदाम घातले. थोडीशी म्हणजे अर्धा चमचा पिस्ताची पावडर घातलेली आहे. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची. चांगली उकळी आली की त्यानंतर गूळ घालून घ्यायचं. मी अर्धा वाटी गूळ घालून घेते. तुम्ही तुम्हाला जेवढं गोड आवडतं त्याप्रमाणे गूळ घालू शकता किंवा साखरही वापरू शकता. गूळ घातल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि दोन मिनटं उकळी काढून घ्यायची आणि मग गॅस बंद करून घ्यायचा, नाहीतर खीर फाटू शकते. खीर बनलेली आहे, तर मी गॅस बंद केला आहे. आता आपण अळूवड्या छान थंड झालेल्या आहेत, तर त्या कापून घेऊयात. तुम्ही बघू शकता, मस्त परफेक्ट अशा ह्या आपल्या अळूवड्या बनून तयार आहेत. अळूवड्या तळण्याआधी आपण पुरी बनवून घेऊयात. पुरीचं पीठ मी भिजवताना दाखवलेलं नाही, कारण व्हिडिओसुद्धा खूप मोठा होतो. तर मी ते दोन वाट्या गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये चार पाच चमचे बारीक रवा आणि दोन चमचे बेसन घातलेलं आहे आणि दोन चमचे तेल घालून घट्टसर हे पीठ भिजवून घ्यायचं. आपण चपातीला पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट भिजवायचं आणि ह्या पुऱ्या तेलावरती लाटून घ्यायच्या. जर आपण पिठावरती पुऱ्या लाटल्या तर तेल खराब होतं, त्यामुळे तेलावरती जर आपण पुरी लाटली तर तेल खराब होत नाही.
आणि पुरी तळताना नेहमी एक साईडनी पुरी पहिली पूर्ण शेकू द्यायची, त्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटी करायची, म्हणजे पुऱ्यांना जास्त तेल शोषलं जात नाही, पुऱ्या कमी तेलकट होतात आणि पुऱ्या जास्त वेळ क्रिस्पीसुद्धा राहतात, लवकर मऊ पडत नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही पुऱ्या नक्की बनवून बघा. या ज्या मी सांगितलेल्या छोट्या छोट्या tips आहेत त्या तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरतील. तर मी या सर्व पुऱ्या बनवून घेते. पुऱ्या बनलेल्या आहेत, तर आता अळूवडी फ्राय करून घेऊयात. मी डीप फ्राय करते, तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. अळूवड्यासुद्धा फ्राय करून घेतल्यात. आता पापड तळून घ्यायचे. rakshabandhan स्पेशल पूर्ण जेवण बनवून तयार झालेलं आहे. तर मी जेवण वाढते. जेवणामध्ये आहे भात, पुरी, शेवग्याची पालेभाजी आणि पनीर टिक्का मसाला, त्यानंतर गोडी डाळ, तांदळाची खीर, अळूवडी, पापड आणि लोणचं. हे आपलं मस्त सिंपल पद्धतीने रुचकर असं जेवण बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने rakshabandhan ला ही थाळी नक्की बनवून बघा. नवशिक्यांनासुद्धा बनवता येईल अशी ही आपली rakshabandhan स्पेशल veg थाळी आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.